आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
इस्लामपूरमध्ये मुसळधार पाऊस, आठवडी बाजारात पाणीच पाणी, व्यापारी ग्राहकांचे हाल. रविवारी दुपारी इस्लामपूर शहरात झालेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. विशेषतः पारंपरिक आठवडी बाजारावर या पावसाचा मोठा परिणाम झाला असून बाजारपेठेत सर्वत्र पाणी साचले होते. यामुळे व्यापारी आणि ग्राहक दोघांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. इस्लामपूरच्या भाजी मार्केटचे बांधकाम सुरू असल्याने सध्या अंबिका मंदिर, अंबिका उद्यान, वाकोबा मंदिर आणि संभोप्पा मठ परिसरात आठवडी बाजार भरतो. रविवारी सकाळपासूनच खरेदीसाठी मोठी गर्दी होती. मात्र दुपारी अचानक आलेल्या पावसामुळे बाजारात एकच गोंधळ उडाला. विक्रेत्यांनी तात्पुरते उभारलेल्या स्टॉल्समध्ये आणि टेंटमध्ये पावसाचे पाणी शिरले. यामुळे भाजीपाला, फळे आणि धान्य ओले झाल्याने हजारो रुपयांचं नुकसान झाले. पाणी साचल्यामुळे बाजारपेठेतील रस्ते चिखलाने भरले होते. त्यामुळे नागरिकांना चिखल आणि पाण्यातून मार्ग काढणे अवघड झाले. अनेकांनी खरेदी न करताच माघार घेतली. यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. पावसाळा आला की दरवर्षी हीच परिस्थिती असते. पाण्याचा निचरा होण्याची योग्य सोय नसल्याने पाणी साचून राहते आणि त्याचा थेट परिणाम व्यवसायावर होतो, असे एका व्यापाऱ्याने सांगितले. काही दिवसांपूर्वी पालिकेने अंबिका मंदिर परिसरातील नाल्यापासून 2 पाईप टाकले आहेत, पण योग्य ठिकाणी म्हणजेच जयहिंद चित्रमंदिर समोरील नाल्यापासून पाईपलाईन टाकणे आवश्यक होते. चुकीच्या पाईपलाईनमुळे पाण्याचा निचरा होत नाही असा व्यापाऱ्यांचा आरोप आहे. स्थानिक नागरिकांनी व्यापाऱ्यांनी प्रशासनाकडे वारंवार या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी केली आहे. तरीही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. या निष्क्रियतेमुळे नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या गोंधळामुळे वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाला होता. रिक्षा, चारचाकी आणि दुचाकी वाहनांना साचलेल्या पाण्यातून मार्ग काढावा लागला. एकूणच या पावसामुळे इस्लामपूरच्या आठवडी बाजारात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. व्यापाऱ्यांचं आर्थिक नुकसान, नागरिकांची गैरसोय आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रविवारचा दिवस सर्वांसाठीच त्रासदायक ठरला.